सोलापूर अक्कलकोट रोडवर आज पर्यावरण संवर्धनाचा एक भव्य आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला आहे. या वृक्षारोपण मोहिमेची संकल्पना आणि नियोजन पोलीस अधीक्षक माननीय अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कार्यक्रमाचा शुभारंभ पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी, अक्कलकोट विभागाचे DYSP Vilas Yamawar तसेच GR Akkalkot Solapur highway Shri Manibhushan यांच्या हस्ते करण्यात आला. वळसंग पोलीस ठाण्याचे API Rahul Dongre यांच्या नेतृत्वाखाली सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, GRIL team आणि परिसरातील नागरिकांनी उत्साहात सहभाग घेत या पर्यावरण उपक्रमाला मोठे यश मिळवून दिले. या मोहिमेत सोलापूर अक्कलकोट रोडच्या दोन्ही बाजूंना वड, पिंपळ, भोकर, नीम आणि इतर पर्यावरणपूरक झाडांची लागवड करण्यात आली आहे. वाढत्या प्रदूषण आणि पर्यावरणीय संकटांच्या पार्श्वभूमीवर हा उपक्रम रस्त्यालगत हरितपट्टा तयार करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरला आहे. उपक्रमाच्या यशस्वीतेबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे यांनी पोलीस विभाग, GRIL team आणि स्थानिक नागरिकांचे मनापासून आभार मानले आहेत.